नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा नेहमी तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत गुरुचरित्र पारायण हे कधी व कसे करावे, त्याच्यानंतर नियम काय आहेत, ते नियम कसे पाळायचे आहेत व नियम आणि त्याचबरोबर अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण हे वाचण्याची संधी मिळाली तर सर्व भाविक हे आवर्जून या संधीचा लाभ घेत असतात. या ग्रंथाचे एकूण 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्यायसुद्धा आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलं होतं. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला आहे. श्री गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ नाही, तर तो एक दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे शुद्ध अंतःकरणाने करावे. तर बघा ताईंनो, श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे एकूण 52 अध्याय आहेत आणि ओवी संख्या ही 7491 एवढी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधता असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केलं आहे. या गुरुचरित्र ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्वक वर्णन केलं आहे. इतकंच नाही तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपणसुद्धा अतिशय सोप्या साध्या भाषेत केलं आहे. पारायणाची तयारी ही कशी करावी, तर पारायणाची तयारी ही कशी करावी ते आपण बघूया. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू. त्यामुळे या दिवशी हा नियम पाळावा. पारायणापूर्वी फुले, विशेषतः गुलाबाचा हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्यांची पाने, त्याचप्रमाणे नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळं किंवा भगवं कापड, त्याचप्रमाणे गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजावरती सुद्धा तोरण बांधून घ्यावं किंवा भगव्या रंगाचं कापड. त्याचप्रमाणे चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती छान सुंदर सुरेख अशी रांगोळी काढून घ्या.
चौरंगासाठी आंब्याचे तोरण बांधून घ्या. प्रमुख दरवाजामध्ये तोरण बांधून घ्या. चौरंगाजवळ डाव्या बाजूला एक समई लावा. त्याचप्रमाणे वाचन चालू असेपर्यंत समई ही लागलेली असावी. अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहा आणि देवास प्रार्थना करा. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप किंवा दत्तमंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्र शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी कोणते नियम पाळावेत? तर श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदगमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य हा अवश्य दाखवा. श्री गुरुचरित्रचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करा. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून घ्या. एक माळ गायत्री मंत्र तसेच एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करा. ताईंनो, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे उपवाससुद्धा करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नका. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आलं तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नका.
त्याचप्रमाणे घरामध्ये सर्वत्र गोमूत्रही शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्र व नाम वाचावे. तर ताईंनो, अध्याय कसे वाचावेत? पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9 वाचावेत. दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29 वाचावेत. चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय क्रमांक 44 ते 53 आणि सातवा दिवस अध्याय क्रमांक 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे पारायण, एक दिवसाचे पारायण या पद्धतीने करावया. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण या करायच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्तात्रय, कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य हा गाईला खाऊ घालावा. गाईला खाऊ घालावा किंवा मग स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या काळामध्ये सुद्धा आपण नित्यसेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू द्यायचा नाही. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावरती झोपू नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसाचं करावं. श्री गुरुचरित्राच्या अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे विशेष वैशिष्ट्य आहे. गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे विशेष असं वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव असे साधन आहे की जे शुभ फलप्राप्ती देसे.